Hello friends, welcome to my channel. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे यवतमाळमधील नवदुर्गोत्सव, ज्याचा भारतात दुसरा क्रमांक लागतो. तर सर्वात आधी आम्ही बघायला गेलो होतो केदारनाथ धाम. तर केदारनाथ धाम असा येथील देखावा होता आणि येथे आतमध्ये गेल्यावर देवी आपल्याला महादेवाला पाणी टाकताना दिसते आणि वरती असं खूप सुंदर असं झुंबरचं डेकोरेशन होतं आणि इथे 12 ज्योतिर्लिंग सुद्धा दाखवलेलं होतं. तर या चॅनलवर तुम्हाला आता 9 दिवस देवीचे वेगवेगळे रूप बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि.